नमस्कार, मी सोनाली हुंबरे. आपण पाहत आहात लाईव्ह मराठी. kolhapur जिल्ह्यातील कागल तालुक्यातील राजकारणात मोठा बदल घडण्याची शक्यता वर्तवली जात असून राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटाचे प्रभावी नेते समरजितसिंह घाटगे यांनी भारतीय जनता पक्षात प्रवेश करण्याचा निर्णय घेतल्याची जोरदार चर्चा राजकीय वर्तुळात सुरू आहे. भाजपचे ज्येष्ठ नेते चंद्रकांत पाटील यांनी याबाबत नुकतेच महत्त्वाचे वक्तव्य केले असून लवकरच समरजितसिंह घाटगे यांच्या पक्षप्रवेशाचा मुहूर्त ठरल्याचे संकेत दिले आहेत. पक्षप्रवेशाची अधिकृत घोषणा अद्याप झालेली नसली तरी ही प्रक्रिया केवळ तांत्रिक बाब राहिली असून लवकरच ती पूर्ण होण्याची शक्यता आहे. घाटगे यांच्या भाजप प्रवेशानंतर त्यांचे कार्यकर्ते आगामी पंचायत समितीच्या निवडणुका भाजपच्या चिन्हावर लढवतील असे संकेत मिळत आहेत. यामुळे कागल तालुक्यात भाजपची संघटनात्मक ताकद वाढण्याची शक्यता आहे. मागील विधानसभा निवडणुकीत कागल मतदारसंघातून महायुतीकडून हसन मुश्रीफ यांची उमेदवारी निश्चित झाल्यानंतर समरजित घाटगे यांनी शरदचंद्र पवार गटाकडून थेट मुश्रीफ यांच्या विरोधात निवडणूक लढवली होती. मात्र त्या निवडणुकीत त्यांना पराभव स्वीकारावा लागला होता. त्यानंतर घाटगे यांच्या पुढील राजकीय भूमिकेकडे सर्वांचे लक्ष वेधले होते. आता भाजपमध्ये प्रवेश करण्याच्या निर्णयामुळे समरजितसिंह घाटगे यांची ही घरवापसी मानली जात असून कागलमधील राजकीय समीकरण पुन्हा एकदा बदलण्याची शक्यता निर्माण झाली आहे. विशेष म्हणजे भाजपचे नेते संजय बाबा घाटगे आणि समरजितसिंह घाटगे यांच्यातील कागल विधानसभा निवडणुकीतील मतभेद आणि आता भाजपमधील संभाव्य एकत्रित राजकीय प्रवास कसा असेल याकडे सर्वांचे लक्ष वेधले आहे. यासारख्या नवनवीन अपडेट पाहण्यासाठी पाहत रहा लाईव्ह मराठी.